राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हापासून यूट्यूब चॅनल तयार केलेलं आहे तेव्हापासून भरपूर शेतकरी आपल्या शेतात येऊन शेती पाहणी करून घेत आहेत आणि येऊन आपली शेती बघून त्यांच्याही मनात उत्सुकता असते की आपणही असंच या प्रकारे शेती करायला पाहिजे. कारण आपलं नियोजन हे एक छोटं खर्च कमी करून जमीन सुपीक करण्याचा उद्देश आपला आहे आणि जमीन सुपीक होऊन उत्पन्न कसं वाढेल आपला ध्येय आहे. आपण सात आठ दहा वर्षापासून जे काही प्रयोग करत असतो त्यातून आपल्याला जे चांगले परिणाम आलेले आहेत ते आजच्या कंडिशनमध्ये आपण शेतकऱ्यांना सांगत आहोत आणि जे काही वाईट परिणाम भेटलेले आहेत त्यातून आपल्याला बी शिकायला भेटलेलं आहे. तर त्यामुळे आपण आता फक्त जे आपल्याला चांगले परिणाम भेटतात ते त्या त्याच्याविषयी आपण शेतकऱ्यांमध्ये चर्चा करतो. काही शेतकऱ्यांकडून आपल्यालाही जसं माझी मी शेतकरी आहे, माझ्यालाही काहीतरी करण्याची वृत्ती असते, तसं बाकीचे शेतकऱ्यांचेही असतं. मग त्यांच्या बोलण्यावरून त्यांच्याकडूनही आपल्याला काहीतरी शिकायला भेटतंय. शेतकरी आपल्याकडे आल्यानंतर असं नाही की मीच शिक तेच शिकून जात आहेत, पण त्यांच्याकडूनही आपल्याला काहीतरी समाधानकारक असं भेटतंय. तर त्यामुळे देवाणघेवाण करून शेती ही पुढं वाटचाल करण्याची गरज आहे. आणि शेतकरी मित्रांनो, कोण कुठं हुशार असतं हे सांगता येत नाही, त्याच्यामुळे चर्चे करून चर्चा करूनच आपल्याला शेती करून पुढे जायचे. आणि विशेष म्हणजे कोणाकडे काही काही नॉलेज असतं तर ते पण आपल्याला भेटून जातं. आपल्या प्रयोगात अजून प्रोत्साहन भेटतो आणि आपण अजून खर्च कमी करून उत्पन्न कसं येईल याच्याही आपण विचार करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज प्रदीप भाऊ वरणगावचे आलेले होते, त्यांनी आपली जमीन सर्व पाहिलं, त्याच्यानंतर त्यांचे जे प्रतिसाद भेटला ते आपण ऐकू शकताय.
बोलू का? बोला.
मी बोलते चालू केलं.
बरं, तुम्ही बोला.
राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे वरणगावचे प्रदीप भाऊ आलेले आहेत. त्यांना आपलं S कल्चर काही आपण ज्या काही निविष्ठा बनवलेल्या आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता त्यांचा अनुभव काय आहे किंवा आपलं शेती बघून त्यांना कसं वाटतंय ते आताच बोलतील. बोला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रदीप पाटील वरणगावून आलो आहे आणि बरेच महिने झाले सुनील भाऊंचे मी व्हिडिओ बघत असतो, त्यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं आहे आणि त्यांचे व्हिडिओ बघता बघता मला त्यातून उत्कंठा निर्माण झाली की सुनील भाऊंचं S कल्चर म्हणून आहे काय आणि ते कशा प्रकारे शेती करतात. म्हणून मी माझ्या सर्व मित्रांसोबत आणि विशेष म्हणजे मी माझ्या सासऱ्यांनासुद्धा आणलं इथं शेती बघायला त्यांची, सुनील भाऊंची. तर आम्ही इथं आलो, सुनील भाऊंनी उत्तम प्रकारे इथं त्यांच्या निविष्ठा तयार करून ठेवलेल्या आहेत आणि निविष्ठा तयार करण्या म्हणजे काय असं विशेष खूप सारी किंमत किंवा पैसे मोजून आणण्याचं काम नाही दुसरं काहीच. जे आपल्या घरात अवेलेबल आहे, जे आपल्या शेतात अवेलेबल आहे, जे आपल्या बांधावर अवेलेबल आहे, त्याच्यापासून त्यांनी निविष्ठा तयार केल्या आहेत. आणि त्यांची जमीनसुद्धा बघितली आम्ही, जमीन भुसभुशीत आहे, गांडुळांचं प्रमाणसुद्धा योग्य ठेवलेलं आहे तिथं. खूप सारे गांडूळ आम्ही तिथं बघितले. आम्ही आता इथून जाताना सुनील भाऊंचं S कल्चर इथून नेणार आहोत आणि त्याचे प्रयोग आमच्या शेतीत करून आम्ही सुद्धा व्हिडिओ अपलोड करू आणि ते सुद्धा ते ग्रुपवर अपलोड करू, सुनील भाऊंना सुद्धा पाठवू. नमस्कार.